namaskar मैत्रिणींनो, आपल्या अक्षरा फॅशन या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण दिवाळी स्पेशल kathpadar साडीवर blouse design बघणार आहोत. तर बघा मी काय केलेलं आहे, तर आपला मेन जो आपला कपडा आहे ब्लाऊजचा आणि अस्तर जे आहे ते एकमेकावरती ठेवून घेतलेला आहे आणि गळ्यावरून पाव इंचाची शिलाई मारून घेतली. आणि बघा आता पाठीमागची कमरेची जी बाजू असते आपली त्याच्यावरती सुद्धा एक पाव इंचाची शिलाई मारलेली आहे. आणि आता आपण काय करणार आहे, हा कपडा जो आहे तो उलट सुलट करून घेणार आहे, पलटवून घेणार आहे. तर बघा गळ्याच्या आतला जो एक्स्ट्रा कपडा आहे तो मी कट करून घेतला आहे. आणि आता गळ्यावरती छोटे छोटे कट मारायचे आहे, ज्यामुळे आपल्या गळ्याचा शेप जो आहे तो परफेक्ट येणार आहे. तर बघा आता गळा जो आहे तो पलटवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती व्यवस्थित आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. तर बघा अगोदर पाठीमागच्या बाजूला खालच्या बाजूवरून एक दाब शिलाई द्यायची, ज्याच्यामध्ये आपलं अस्तर जे आहे ते बाहेर दिसणार नाही अशा पद्धतीमध्ये आपल्याला त्याच्यावरून दाब शिलाई देऊन घ्यायची. आता गळ्यावरती सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला दाब शिलाई द्यायची. तर बघा तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बेल आयकॉन चिन्ह दाबा, ज्यामुळे काय होईल मी ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड करते त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत मिळून जाईल. तर बघा आता गळ्यावरती शिलाई मारून झालेली आहे. आता कमर उंची आणि आपला मुंड्याचा जो भाग आहे त्याच्यावरती मी शिलाई मारून घेते. दुसऱ्यासुद्धा त्याच बाजूवरती आपल्याला शिलाई मारायची आहे आणि एक्स्ट्रा जो काही कपडा होईल तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा आता दोन्ही बाजूचा कपडा कट झाल्यानंतर आता आपल्याला आपण काय केलं, आपला बॅक पार्ट जो आहे तो रेडी झालेला आहे. आता पाठीमागचे टक्स जे आहेत ते आपण मारून घेऊया. तर बघा पाठीमागचे टक्स जे आहेत ते साडेचार इंच उंची आणि अर्धा इंच रुंदी अशा पद्धतीमध्ये तुम्हाला घ्यायचे आहेत. तर बघा आता आपला बॅक पार्ट जो आहे तो परफेक्ट रेडी झालेला आहे. त्याच्यावरती आपल्याला डिझाईन करायची आहे. तर बघा मी काय केलेलं आहे, साडीचा कपडा जो आहे तो घेतलेला आहे आणि त्याच्या बघा तो साडीचा कपडा जो आहे तो चार इंचाचा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला डबल फोल्ड करून एका कडेवरून शिलाई मारलेली आहे. तर तुम्ही हा कपडा उलटवूनसुद्धा घेऊ शकता. तर मी तो काही उलटवून घेतलेला नाही, एका कडेवरून शिलाई मारलेली आहे आणि अशा पद्धतीमध्ये तुम्हाला त्याला प्लेटा पाडून घ्यायच्या आहेत. बघा आपली डिझाईन जी आहे ती एकदम सुंदर अशी रेडी जाणार आहे, रेडी होणार आहे. कोणत्याही kathpadar साडीवर तुम्ही डिझाईन करू शकता किंवा कोणत्याही लग लग्न समारंभामध्ये अशी डिझाईन तुम्ही घालून जावा, त्यावेळेस परफेक्ट असं कलर कॉम्बिनेशनसुद्धा होऊ शकतं. ज्यामुळे साडीचा आपण कलर वापरलेला आहे त्यामध्ये आपली डिझाईन जी आहे ती एकदम उठून दिसणार आहे. तर बघा आता मी काय करते, गोलगळ्यावरच आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं अंतर सोडून पाव इंचावरून खडूने मार्किंग करून घेतलेलं आहे आणि गळ्यापासून थोड्या अंतरावर आपल्याला ह्या आपण जी फ्रिल तयार केलेली आहे साडीच्या कपड्याची तर ते आपल्याला अशी जोडून घ्यायची आहे गोलगळ्यावरती आणि एक्स्ट्रा जे काही दोरे कपडे होतील ते कट करून घ्यायचे आहे, ज्यामुळे आपलं डिझाईन जे आहे ते परफेक्ट येईल. आता आपण बघा त्याच्यावरती एक अशी ब्रॉडमध्ये थोडीशी लेस लावून घ्यायची आहे, ज्यामुळे आपला गळा जो आहे तो एकदम परफेक्ट दिसणार आहे. तर बघा हळूहळू फिरवत फिरवत तुम्हाला अशी लेस लावायची आहे. तर बघा त्याच्यावरून आपल्याला डबल शिलाई मारून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला नॉडसुद्धा लावायचे आहेत. तर बघा अशी आपली डिझाईन जी आहे ती रेडी झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.